आकाशवाणी. उमेश घळसासी राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. मराठा समाजाचं मागासलेपण तपासण्यासाठीच्या सर्वेक्षणाचं काम 3 शिफ्टमध्ये करण्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निर्देश. गेल्या 10 वर्षात देशात कायदा आणि सुव्यवस्थेत आणि अंतर्गत सुरक्षेत सुधारणा झाली असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचं प्रतिपादन. अयोध्येतल्या राम मंदिरातल्या प्रतिष्ठापना सोहळ्याबाबत असत्य, फेरफार केलेल्या बातम्या प्रसारित करणं टाळण्याच्या केंद्र सरकारच्या प्रसारमाध्यमांना सूचना. आणि 19 वर्षाखालच्या मुलांच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारत आणि बांगलादेश संघादरम्यान सामना सुरू. मराठा समाजाचं सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक मागासलेपण तपासण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगामार्फत मंगळवारपासून युद्धपातळीवर सर्वेक्षण सुरू होईल. हे सर्वेक्षण अतिशय महत्त्वाचं असून तीनही शिफ्ट्समध्ये काम करावं, असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दिले. ते आज वर्षा या निवासस्थानी मराठा आरक्षणविषयक बैठकीत राज्यातील सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, मनपा आयुक्त यांच्याशी दूरदृश्य प्रणालीद्वारे बोलत होते. या कामाला सर्वोच्च प्राधान्य देऊन कालबद्ध रीतीनं अचूक सर्वेक्षण करण्यासाठी गावोगावी दवंडी द्या, सूचना फलकांवर माहिती द्या, लोकांना या सर्वेक्षणाविषयी कळू द्या, असं त्यांनी सांगितलं. सर्वेक्षणासाठी सर्व शासकीय यंत्रणा सज्ज ठेवण्याचे निर्देशही त्यांनी दिले. मागासवर्ग आयोगाच्या सर्वेक्षणाचं काम 23 जानेवारी ते 31 जानेवारीपर्यंत होणार असून मराठा आणि बिगर मराठा खुल्या प्रवर्गाचं सर्वेक्षण करण्यात येईल. या माध्यमातून राज्यातील अंदाजे 2.5 कोटी कुटुंबांचं सर्वेक्षण होणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. सर्वेक्षणासाठी 24 तास कॉल सेंटर सुरू ठेवायचं आवाहनही त्यांनी केलं. प्रगणकाचं तसंच अधिकाऱ्यांचं प्रशिक्षण व्यवस्थितपणे करावं, असंही त्यांनी सांगितलं. ओबीसींच्या सध्याच्या 27% आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाच्या आरक्षणासाठी वेगळा स्वतंत्र ओबीसीचा प्रवर्ग निर्माण करावा. त्यामुळं अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय यांच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजातल्या गरिबांना ओबीसी म्हणून आरक्षण मिळेल, असा पर्याय केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी सुचवला आहे. यावर सरकारनं त्वरित निर्णय घेण्याची मागणी त्यांनी केली. क्रिमिलेयरच्या मर्यादेमुळं ज्यांचं वार्षिक उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे अशा ओबीसींनाच आरक्षणाचा लाभ मिळतो. त्याप्रमाणे 8 लाखांपेक्षा कमी उत्पन्न असलेल्या गरीब मराठा समाजाला आरक्षण द्यावं, असं आठवले यांनी प्रसिद्ध केलेल्या पत्रकात नमूद केलं आहे.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलनकर्ते मनोज जरांगे जालना जिल्ह्यातल्या अंतरवाली सराटीमधून MUMBAI कडे रवाना झाले आहेत. राज्यात 54 लाख नोंदी सापडल्या आहेत, तरीही सरकार निर्णय घेत नाही, असं ते म्हणाले. लाखो मराठा बांधव या पायी दिंडीत सहभागी झाले असून ही पदयात्रा 26 तारखेला MUMBAI त पोचणार आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा मोर्चाचे सदस्य राज्याच्या विविध भागातून MUMBAI कडे रवाना झाले. राष्ट्रवादी CONGRESS च्या आमदारांच्या अपात्रता प्रकरणाबाबत सुनावणीसाठी विधानसभेच्या अध्यक्षांनी नवं वेळापत्रक जाहीर केलं आहे. अजित पवार गटाच्या वकिलांनी सुनावणीसाठी मुदतवाढीची मागणी केली, त्याला शरद पवार गटानं विरोध केला, अशी माहिती शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी दिली. त्यानंतर विधानसभेच्या अध्यक्षांनी नवं वेळापत्रक जाहीर केलं. त्यानुसार आता पुढची सुनावणी 23 जानेवारीला होईल. 23, 24 आणि 25 जानेवारीला साक्षीदारांची उलट तपासणी होईल. त्यानंतर दोन्ही गट काही कागदपत्रं सादर करतील आणि 29, 30 जानेवारीला अंतिम युक्तिवाद होईल. त्यानंतर 10-15 दिवसात निकाल जाहीर करू, अशी माहिती विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिल्याची बातमी एका वृत्तसंस्थेनं दिली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाच्या काळात देशात कायदा आणि सुव्यवस्थेत बरीच सुधारणा झाली आहे. अंतर्गत सुरक्षेत कमालीची सुधारणा झाली आहे, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज आसाममध्ये म्हणाले. अनेक शांतता करारांवर स्वाक्षरी झाल्यानं आसाममधले जवळपास सर्व वाद आणि संघर्ष संपुष्टात आले आहेत. केंद्र सरकार ईशान्य भारताच्या विकासाकरता काम करतं आहे, असं त्यांनी सांगितलं. केंद्र सरकारच्या प्रयत्नांमुळे बोडोलँड भागात शांतता निर्माण झाली असून गेल्या 3 वर्षात हिंसाचाराची एकही घटना घडली नाही, असं त्यांनी सांगितलं. आसाममध्ये आज बाथौ महासभेच्या 13व्या त्रैवार्षिक परिषदेत ते बोलत होते. गुवाहाटी इथं आज आसाम पोलीस कमांडोच्या संचलनात केंद्रीय गृहमंत्री उपस्थित होते. भारत म्यानमार सीमेला भारत बांगलादेश सीमेप्रमाणे कुंपण घालणार असून कुंपणाचं काम लवकरच सुरू होईल. या सीमेवर लोकांच्या मुक्त संचारावर निर्बंध घालण्यात येतील, असं अमित शहा यांनी सांगितलं. रामेश्वरम इथल्या रामनाथ स्वामी मंदिराला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज दुपारी भेट दिली. प्रधानमंत्र्यांनी रामेश्वरम इथल्या अग्नितीर्थम आणि 22 तीर्थममध्ये पवित्र स्नान केलं. त्यांनी विशेष पूजेतही भाग घेतला. ते आज होणाऱ्या 8 राज्यातल्या रामायणाच्या सांस्कृतिक सादरीकरण कार्यक्रमात उपस्थित राहणार आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. प्रसारमाध्यम आणि समाजमाध्यमांनी अयोध्येतल्या राम मंदिरातल्या प्रतिष्ठापना सोहळ्याबाबत असत्य, फेरफार केलेल्या बातम्या प्रसारित करणं टाळण्याच्या सूचना केंद्र सरकारनं दिल्या आहेत. माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं एका प्रसिद्धीपत्रकाद्वारे ही माहिती दिली आहे. सामाजिक सलोखा धोक्यात येईल अशा काही बातम्या प्रसारमाध्यमांवर प्रसारित होत असल्याचं निरीक्षणास आल्यानंतर या पत्रकात म्हटलं आहे. केबल टेलिव्हिजन नेटवर्क नियंत्रण कायदा 1995 तसंच प्रेस काउन्सिल अधिनियम 1978 मधल्या तरतुदींकडं मंत्रालयानं लक्ष वेधलं आहे. चुकीच्या, निराधार, दिशाभूल करणाऱ्या किंवा संदिग्ध बातम्या देण्यापासून माध्यमांनी दूर राहावं असे निर्देश यामध्ये दिले आहेत. बातमीचा गाभा, माहिती आणि भाषा कोणत्याही स्वरूपात आक्षेपार्ह नसावी असं आवाहन यामध्ये करण्यात आलं आहे. याबाबत प्रसारमाध्यमं आणि वृत्तपत्रांनी स्वतःवर नियंत्रण ठेवणं गरजेचं असल्याचंही म्हटलं आहे. अयोध्येत नव्यानं बांधलेलं राम मंदिर बंद असलं तरी सोमवारी होणाऱ्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर हजारो भाविक अयोध्येत आले आहेत. त्यांच्यासाठी विविध सामाजिक संस्थांनी लंगरची सोय केली आहे. प्रसादासाठी 1100 क्विंटल लाडू तयार करण्याचं काम छोटी छावणी भागात सुरू आहे. सोमवारी होणाऱ्या सोहळ्याला अनेक महत्त्वाच्या व्यक्ती उपस्थित राहणार असल्यामुळं कडक सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. MUMBAI त मंदिरं, गृहनिर्माण संस्था अशा विविध ठिकाणी अयोध्येतल्या सोहळ्याचं थेट प्रक्षेपण होणार आहे. याशिवाय दीपोत्सव, भजन, महाआरती, श्रीरामांच्या प्रतिमेचं पूजन, महाप्रसाद वितरण आदी कार्यक्रमही होणार आहेत. अयोध्येतल्या राम मंदिरात होणाऱ्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर देशभरातल्या देवस्थानांमध्ये स्वच्छता मोहीम सुरू आहे. कोल्हापुरात पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी श्री अंबाबाई मंदिर परिसराची स्वच्छता केली. जळगाव शहरात मंत्री गिरीश महाजन आणि मान्यवरांनी बालाजी मंदिरात साफसफाई केली. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रात आयुक्त सुनील पवार यांनी स्वच्छता मोहीम राबवली. विकसित भारत संकल्प यात्रेचा लाभ राज्यातल्या लाखो नागरिकांना झाला आहे. याविषयी सांगली जिल्ह्यातल्या प्रधानमंत्री स्वनिधी योजनेच्या लाभार्थी सईदा जमादार यांनी आकाशवाणीकडे प्रतिक्रिया व्यक्त केली.
मी PM स्वनिधीतून 10,000 रुपये घेतले होते. त्या 10,000तून माझे शिलाई मशनीचा उद्योग मी सुरू केला आणि त्या व्यवसायातून माझे घराचे उदरनिर्वाह चालू आहे आणि असाच गोरगरीब जनतेने या योजनेचा लाभ घ्यावा.
दक्षिण आफ्रिकेत ब्ल्यूमफॉन्टेन इथं सुरू असलेल्या 19 वर्षाखालील मुलांच्या एकदिवसीय सामन्याच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारतानं बांगलादेशसमोर विजयासाठी 252 धावांचं आव्हान ठेवलं आहे. बांगलादेशचा कर्णधार महफूजूर रहमान रब्बीनं नाणेफेक जिंकून भारताला प्रथम फलंदाजीसाठी आमंत्रित केल्यानंतर भारतानं 50 षटकात 7 गडी बाद 251 धावा केल्या. भारतासाठी आदर्श सिंगनं सर्वाधिक 76 तर कर्णधार उदय सहारणनं 64 धावा केल्या.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. मराठा समाजाचं मागासलेपण तपासण्यासाठीच्या सर्वेक्षणाचं काम 3 शिफ्टमध्ये करण्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निर्देश. गेल्या 10 वर्षात देशात कायदा आणि सुव्यवस्थेत आणि अंतर्गत सुरक्षेत सुधारणा झाली असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. अयोध्येतल्या राम मंदिरातल्या प्रतिष्ठापना सोहळ्याबाबत असत्य फेरफार केलेल्या बातम्या प्रसारित करणं टाळण्याच्या केंद्र सरकारच्या प्रसारमाध्यमांना सूचना. आणि 19 वर्षाखालच्या मुलांच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारत आणि बांगलादेश संघादरम्यान सामना सुरू. आणि याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.